हसणे हे जरी स्वभावात आहे, जिंदगी भाकरीच्या दबावात आहे. हसणे हे जरी स्वभावात आहे, जिंदगी भाकरीच्या दबावात आहे. कोणत्या पापणी मी तुला साठवावे, कोणत्या पापणी मी तुला साठवावे, स्वप्न सारखीच माझे लिलावात आहे, स्वप्न सारखीच माझे लिलावात आहे, जिंदगी भाकरीच्या दबावात आहे. पुस्तकं जीवनातला खरा मित्र म्हणजे पुस्तकं. जगण्याची कला शिकवणारा म्हणजे पुस्तकं. आयुष्यात संघर्षातून ध्येयाकडे जाण्याचा मार्ग दाखवणारा मित्र म्हणजे पुस्तक. आणि ही अशी बरेच पुस्तकं तुमच्या आमच्यासारख्यांच्या आयुष्यात येतात आणि आयुष्याला कलाटणी देण्याचं काम करतात. असंच एक पुस्तक आज माझ्या हाती लागलेलं आहे, ज्या पुस्तकाचं नाव आहे जिंदगी भाकरीच्या दबावात आहे. जिंदगी आणि भाकरी याचं नातं खूप अतूट आहे. जर भाकरी नसेल तर जिंदगी पुरत नाही आणि जिंदगी नसेल तर त्या भाकरीलाही अर्थ नाही. अतिशय अर्थवान एक पुस्तक माझ्यासोबत आहे. खरं तर जिंदगी भाकरीच्या दबावात आहे हा एक गझल संग्रह आहे. किरण कुमार मडावी यांनी या पुस्तकामध्ये अतिशय सुंदर गझलांच्या रचना इथे आपल्यासमोर ठेवलेल्या आहे. खरं तर किरण हा एका छोट्याशा मोहदा गावातला मुलगा, केळापूर सारख्या छोट्याशा तालुक्यातून एक शेतकऱ्याचा मुलगा आणि या शेती करता करता त्याच्या लेखणीतनं गझलेचे खूप सुंदर सुंदर शेर या पुस्तकात त्यांनी रोवलेला आहे. खरं तर किरण माझा जुना मित्र. मी जेव्हाही संकटात असतो, संघर्षात असतो, नैराश्यात असतो, तेव्हा या किरणच्या पुस्तकातल्या काही दोन तीन गझला वाचायच्या आणि त्या गझला आयुष्य जगण्यासाठी परत अभिप्रेरित करतात. चला मग या किरणच्या पुस्तकातली एखादी गझल वाचूया. किरण एवढा सुरेख लिहितो ना की स्वतः गझल नवाज भीमराव पांचाळे सुद्धा त्यांच्या गझला गातात. आणि आजच्या या पुस्तकामध्ये स्वतः गझल नवाज भीमराव पांचाळे यांनी या मागच्या संपूर्ण पेजवर स्वतःचं सुंदर मनोगत आणि शुभेच्छा लिहिलेल्या आहे. अशा बऱ्याच वेगवेगळ्या गझला लिहून तुम्हा आम्हा सगळ्यांना मंत्रमुग्ध करणाऱ्या किरण मडावीच्या या गझल संग्रहामधलं एक गझल आपण घेऊया. या गझलाचं शीर्षकच हे म्हणजे पुस्तकाचं शीर्षक आहे. या गझलेचं शीर्षक आहे जिंदगी भाकरीच्या दबावात आहे. आणि आपण घेऊया किरणची गझल. हसणे हे जरी स्वभावात आहे, हसणे हे जरी स्वभावात आहे, जिंदगी भाकरीच्या दबावात आहे. क्या बात है किरण. हसणे हे जरी स्वभावात आहे, जिंदगी भाकरीच्या दबावात आहे, कोणत्या पापणी मी तुला साठवावे, कोणत्या पापणी मी तुला साठवावे, स्वप्न सारखीच माझे लिलावात आहे, स्वप्न सारखीच माझे लिलावात आहे, जिंदगी भाकरीच्या दबावात आहे. पुढचा शेर घेऊया.
या सुखांनी मला जिंकून दाखवावे, या सुखांनी मला जिंकून दाखवावे, रोज मी वेदनांच्या सरावात आहे, रोज मी वेदनांच्या सरावात आहे, जिंदगी भाकरीच्या दबावात आहे, जिंदगी भाकरीच्या दबावात आहे. नेमका कोणता चेहरा माणसाचा, नेमका कोणता चेहरा माणसाचा, आज हा आरशाही तणावात आहे, आज हा आरसाही तणावात आहे, जिंदगी भाकरीच्या दबावात आहे. दंगलीला पुन्हा शोध लागून गेला. अतिशय सुंदर शेर आहे हा. दंगलीला पुन्हा शोध लागून गेला, शांतता कोणत्या आज गावात आहे, शांतता कोणत्या आज गावात आहे, जिंदगी भाकरीच्या दबावात आहे. आणि पुढचा शेर अतिशय सुंदर आहे, मार्मिकतेत अतिशय मार्मिकपणे किरण याच्यामध्ये लिहिलेला आहे. कोणते तत्व आणि सार सांगू जगाला, कोणते तत्व आणि सार सांगू जगाला, धर्म ही दहशतीच्या प्रभावात आहे, धर्म ही दहशतीच्या प्रभावात आहे, जिंदगी भाकरीच्या दबावात आहे, जिंदगी ही भाकरीच्या दबावात आहे. अतिशय सुंदर गझल आणि अशा बऱ्याचशा गझल या गझल संग्रहामध्ये किरण मडावींनी रचलेले आहे. एक एक मोती घ्यावा, शब्दांचा मोती, आणि त्या शब्दांच्या मोतीला एकत्र करून एक सुंदर अशी माळ म्हणजे जिंदगी भाकरीच्या दबावात आहे. तुम्हालाही जर असं वाटत असेल की या सुंदर गझली तुम्ही वाचल्या पाहिजे, तर किरण मडावीचं हे सुंदर पुस्तक जिंदगी भाकरीच्या दबावात आहे तुम्ही सुद्धा एकदा नक्की वाचायला पाहिजे. आणि किरण, तुला आणि तुझ्या पुस्तकाला देववाणीकडनं आणि देववाणीच्या टीमकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.